नमस्कार. अनेक प्राण्याबद्दल शुभ आणि अशुभ संकेत सांगितलेले आहेत. गाय, कावळा, साप, कासव अशा कितीतरी प्राण्यांवरून आपण शुभ आणि अशुभाचे तर्क लावले जातात. प्रत्येक प्राण्यांचा संबंध हा भगवंताशी जोडलेला आहे. माणूस जो शकून किंवा अपशकून निसर्गातल्या चिन्हामध्ये शोधत फिरतो आणि सोयीनुसार हे चिन्ह स्वीकारतो. लहानपणापासून मुंगसाला तोंड दाखवण्यासाठी रामाची गळ घातली जाते. मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन मानले जाते. मुंगूस पाहणे शुभ असते असे तुम्ही अनेक वेळा लोकांचे म्हणणे ऐकले असेल. आज आपण मुंगसाचे दिसणे हे किती फलदायी असते याविषयी जाणून घेणार आहोत. मुंगूस हे सूर्याचे प्रतीक आहे. ज्योतिषशास्त्रात अनेक शुभचिन्ह त्याच्याशी संबंधित आहे. मुंगूस हे तुमच्या जीवनात सूर्याप्रमाणे चमक आणतो. असेही मानले जाते की एखाद्या व्यक्तीला सकाळी लवकर मुंगूस दिसला तर त्याने समजावे की लवकरच धनलाभ होण्याची शक्यता आहे. परिसरात दिसणे शुभ की अशुभ? सकाळी उठल्याबरोबर परिसरात मुंगूस दिसला तर लवकरच 7 दिवसात तुम्हाला धनाशी संबंधित शुभ वार्ता मिळणार आहे. कुठेतरी जाताना एखादा मुंगूस तुमचा रस्ता ओलांडला तर समजा तुमची सर्व कामे शुभ होणार आहेत. कोर्टात जाताना जर तुम्हाला मुंगूस दिसला तर तुमचे काम यशस्वी होणार आहे. एखाद्या कामासाठी जात असताना एखादा मुंगूस तुमच्या रस्ता ओलांडला तर तुम्हाला त्या कामात यश मिळेल. मुंगूस कुबेराचे वाहन. धार्मिक शास्त्रानुसार मुंगूस हे धनाचे देवता कुबेर यांचे वाहन मानले जाते. मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन असते. कुबेर हे धनरक्षक मानले जातात, म्हणून त्याचे वाहन दिसणे शुभ मानले जाते. यावरून असा संकेत मिळतो की आता आपली आर्थिक भरभराट होणार. शिवाय नशीब उजळण्यासाठी हे लक्षण असते. त्यामुळे मुंगूस दिसणं हे कुबेराचे दर्शन होण्यापासून असते. पूर्वी शत्रूपासून धन वाचवण्यासाठी निर्जन स्थळी पुरून ठेवले जात असे. मुंगसाचा अधिवासही निर्जन जमिनीखाली खोल बिळामध्ये असतो. त्यामुळे त्याला कुबेराचा खजिना ठाऊक असल्याने जोडली गेलेली आहे. मुंगूस सोन्यातही लोळण घेणारे असल्याचे आहे. ते माणसाला धनलाभ करून देते. या समजुतीने त्याला थेट रामाच्या नावानेच तोंड दाखवण्याची गळ घातली गेली. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.